नमस्कार, ऑल रिच मीडियामध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. अनाड जिल्हा परिषद शाळेत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सिल्लोड तालुक्यातील अनाड जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. शालेय समिती अध्यक्ष अशोक पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. विद्यार्थ्यांनी लेझिम प्रात्यक्षिके, देशभक्तीपर गीते व लोकनृत्य सादर करत उपस्थितांची मने जिंकली. यावेळी शिक्षकांचा सत्कार देखील करण्यात आला. कार्यक्रमाला शाळा समिती सदस्य, ग्रामपंचायत पदाधिकारी, पालक आणि ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. राज्यात विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर मनसे आता स्थानिक निवडणुकांसाठी पुन्हा आक्रमक झाली आहे. मराठीच्या मुद्द्यावर कायम आवाज उठवणाऱ्या मनसेनं आता OTT प्लॅटफॉर्मवर मराठी भाषेचा पर्याय देण्याची मागणी केली आहे. हॉटस्टारवर क्रिकेट प्रक्षेपणासाठी मराठी समालोचनाचा पर्याय नसल्यामुळे मनसेनं आक्रमक पवित्रा घेतला आहे. मनसे चित्रपट आघाडीचे प्रमुख अभय खोपकर यासाठी आज हॉटस्टारच्या कार्यालयात दाखल झाले होते. बीडमधील सरपंच संतोष देशमुख प्रकरणावरून राज्यभरात खळबळ माजली आहे. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि त्यांच्या सहकाऱ्यांविरोधात पुरावे सादर करत खळबळजनक दावे केले आहेत. तसेच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणीही केली. अजित पवार यांनी अद्याप कोणतेही पाऊल उचलले नसून दमानिया लवकरच पुराव्यांसह त्यांना भेटणार असल्याची माहिती दिली आहे. बीड जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी मोठी आता कारवाई केली आहे. गोळीबार प्रकरणातील सनी आठवले गँगवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गँगनं पोलीस अधिकारी शीतल बल्लाळ यांच्यावर आरोप करत ऑडिओ क्लिप व्हायरल केली होती. पोलिसांच्या या कारवाईनं गुन्हेगारीवर आता दणका बसलाय. राज्यात शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असताना ठाकरे गटानं शिंदे गटावर निशाणा साधलाय. धाराशिवमध्ये ध्वजवंदन सोहळ्यासाठी आलेल्या पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी जिल्ह्यातील बदल्यांवर सूचक वक्तव्य केले. दरम्यान मंत्री उदय सामंत यांच्या ऑपरेशन टायगर, ऑपरेशन धनुष्यबाण विधानामुळे राजकीय हालचालींना आता मोठा वेग आलाय.